चला 251 रुपये, 52 53 54 55 60 70, 71 72 75 रुपये, 76 77 78 80 रुपये, 81 82 85 रुपये, 86 87 88 90 रुपये, 91 92 रुपये, 93 94 95 रुपये. हा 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 हा.
वाघायचे
हो, ATC या ना.
तुमच्या पुढे त्याच्यावर आडत द्यायची नाही तुला, बिगर आडत आहे ते माल
या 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 या.
हा ना.
लय लांब जाते.
चला 251 रुपये, 52 53 54 55
त्याला आडत घ्यायचीच नाही.
नाही त्याला आहे ना,
60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71
त्याला कुठे दुसरं आहे?
त्याचं झालं तरी.
72 75 रुपये, 76 77 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 80 रुपये, 280 रुपये.
बबन दादाकडे लक्ष दे.
चला चला 250 60 70 रुपये, 71 72 80 रुपये, 81 82 85 रुपये.
पार नाही या बाबा. लेवा.
गेरी.
चला 200 रुपये.
चला 200 रुपये, 51 रुपये, 52 53 54 55 60 70 रुपये, 71 72 75 रुपये, 76 77 78 80 रुपये, 81 82 85 रुपये, 86 87 88 90 रुपये.
दादाचा फोटो काढा. फोटो दादाचा.
चला 251 रुपये, 52 55 60 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 रुपये, 83 84 85 रुपये, 86 87 88 रुपये, 90 रुपये, 290 करे.
व्यवस्थित चाललंय, घाबरायचं नाही. आहे ना व्यवस्थित आहे म्हणते.
अजूनपर्यंत अजूनपर्यंत
हम तुम्हारे साथ ही.
चला शंभर माल बघा.
हा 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 मान ना मग.
चला 251 रुपये, 52 55 60 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 रुपये, 83 84 85 रुपये, 86 87 रुपये, 88 रुपये, 89 90 रुपये, 290 रुपये.
85 मान ना, 85. मीडियम आहे, बारीक आहे.
श्यामभाऊ म्हण ना.
शामभाऊ करे.
नाही.
आपल्याला लिमिट बांधले आम्हाला.
चला 251 52 55 60 70 80 रुपये, 81 82 85 रुपये, 86 87 88 90 रुपये, 91 92 95 रुपये, 295 रुपये. केरी पुढे तुझे सोड रे.
एटीसीला आयटीसी चला.
चला 251 रुपये, 52 55 60 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 287 रुपये, 287 कर रे. फोड रे, हे 5 घ्या. चला 251 रुपये, 52 55 60 70 रुपये, 71 72 रुपये, 73 74 75 रुपये,
75 लिहू चल. लेव ना 75.
275 रुपये. बीजेपी कर रे.
सोडला मग गिरायकाला या.
लक्ष्मी.
चला, 251 रुपये, 52, 55, 60, 70, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 87, 88, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये कधी.
60 70. 70.
चला, 70 रुपये, 71, 72 रुपये, 73, 74, 75 रुपये, 76, 77 रुपये, 77 रुपये, 78 रुपये,
75. 75.
78 का सोड.
278 रुपये.
बीजेपी कर.
बीजेपी करते.
ये इकडं.
चला, 251, 52, 55, 60, 70 रुपये, 71, 72, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 87 रुपये, 88, 90 रुपये, 290 रुपये कर रे. 251, 52, 55, 60, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 77, 78, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये कर. चला, 251 रुपये, 52, 55, 60, 70 रुपये, 71, 72, 75, 80 रुपये, 81, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 86, 87 रुपये.
ये ना ए.
251 रुपये, 52, 55, 60, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 77, 78 रुपये, 80 रुपये, 81, 82 रुपये, 83, 84, 85 रुपये, 285, 86, 87 रुपये करी.
283 रुपये इरफान कर.
चला, 251 रुपये, 52, 55, 60, 70 रुपये, 71, 72 रुपये, 73, 74, 75, 80 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 282 करी.
90.
चला, 290 रुपये, 91, 92, 95, 300 रुपये, 1, 2, 3 रुपये, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10 रुपये, 311 रुपये कर रे.
हे पुढचं चालू आता.
तुमचं आहे का?
201 डायरेक्ट 300.
बरं, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 310 रुपये, 11 रुपये, 311 रुपये कर रे.
अरे वा.
सचिन भाऊ या.
चालेल चालेल.
मी एवढं सचिन बाबा, चल 270.
चला, 270 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 77, 78, 80 रुपये, 81, 82 रुपये, 83, 84 रुपये, 285 रुपये, 285 रुपये गेले.
कळालं ना त्याला? अरे जवळ आलो होतं चांगलं.